नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 26 मे वार आहे रविवार. या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. आपल्या जीवनामध्ये संतान प्राप्ती होण्यासाठी कोणी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये नवस बोलत असतात की मला संतान प्राप्ती व्हावी. तर पहा, तुम्ही गणपतीपुळ्याला गेल्यानंतर तुमची जी इच्छा आहे संतान प्राप्तीची ती नक्कीच पूर्ण होत असते. म्हणून तुम्ही गणपतीपुळेला आवर्जून जाऊन यावेत. त्यामुळे तुमची जी संतान प्राप्ती आहे किंवा मुलगा किंवा मुलगी हवी असेल तर ती आवर्जून इच्छा लवकर पूर्ण होत असते. या दिवशी व्रत उपासना केल्याने गणपती बाप्पा आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात व व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे आणि मनोकामना पूर्ण होत असतात व त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आणि कोणतेही संकट येत असेल, विघ्न येत असेल तर ते दूर होऊन मुलाची, पतीची आणि घरातील सर्व कुटुंबियाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून या दिवशी काही उपायसुद्धा करत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी झोपत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकेल आणि आपल्या जीवनामध्ये असे चमत्कार घडायला लागतील. तर पहा, हा जो मंत्र आहे हा आपल्याला रात्री झोपण्या अगोदर म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या जीवनातील जे अडचणी आहेत, संकट आहे, विघ्न आहे ते दूर होत असतात. हा मंत्र म्हटल्याने तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होत असते व आपल्या नशिबात जे काही आपण अनुभवलंसुद्धा नाही व त्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रचिती येईल, अनुभवसुद्धा येईल. हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा आपली इच्छा पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहे. प्रत्येक विघ्न किंवा बुद्धीमध्ये जी मुलाची प्रगती आहे ती बुद्धीमध्ये तळ चालावी त्यासाठी गणपती बाप्पाचे व्रत उपासना ही घरातील महिला किंवा स्त्रिया धरत असतात किंवा मुली आहे ज्या आपल्या वैवाहिक जीवनामध्ये जो वर आहे तो चांगला मिळावा, आपले लग्न कार्य चांगल्या ठिकाणी जुळावे व आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी घरातील मुली ह्या उपवास धरत असतात, हे व्रत धरत असतात. म्हणून तुम्हाला उद्या रात्री झोपत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, बरेच जणांना उपवास करणं शक्य होत नाही किंवा कोणतीही जी संकष्ट चतुर्थी आहे त्यांची विधिवत पूजा करणं होत नाही, म्हणून त्यांना हा जो मंत्र आहे हा झोपत असताना संध्याकाळी म्हणायचा आहे. जर तुम्ही हा मंत्र म्हटला तर जी काही अडलेली कामे आहेत ती पूर्ण होत असतात व तुमच्या प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती तुम्हाला व्हायला लागेल.
तर पहा, बरेच जण असे असतात की त्यांना रात्री शांत झोप लागत नाही, त्यांच्या मनामध्ये काही विचार चालू असतात, डोक्यामध्ये सतत एक ना एक विचार चालू असतात, डोकं शांत राहत नाही. तर त्यांनी हा जर मंत्र म्हटला, त्या मनामध्ये काही वाईट विचारसुद्धा येणार नाही. व त्याचबरोबर काही दिवसभरामध्ये आपण जे एक हातात काम घेत असतो ते पूर्ण होत नाही, म्हणून आपण सतत त्या गोष्टीचा विचार रात्रभर करत असतो. बरेच जणांना असा प्रश्न पडतो की मी जे हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होईल का, त्यामध्ये कोणतेही विघ्न अडथळे तर येणार नाही ना, असे बरेच जणांना वाटत असते. म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि कृपा आपल्यावर असावी, त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा मुलाची पतीची भरभरून प्रगती व्हावी, नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, त्यासाठी झोपत असताना या मंत्राचे पठण आपल्याला करायचे आहे. तर पहा, गणपती बाप्पाला त्यांचा आवडीचा नैवेद्य अर्पण केला जातो. 21 मोदक, त्याचबरोबर 21 दुर्वा आणि गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे फूल अर्पण केले जाते. भक्तिभावाने त्याची विधिवत पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाची आरतीसुद्धा म्हटली जाते. त्याचबरोबर गणपती बाप्पाचा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जपसुद्धा 108 जपमाळ केला जातो. व त्याच पद्धतीने विविध श्लोक, स्तोत्र, मंत्र किंवा गणपती बाप्पाचे नामस्मरण करत असतात, जेणेकरून गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या मुलाबाळांना राहावा, मुले यशप्राप्ती, आपल्या शिक्षणामध्ये प्रगती करावे असे आपल्याला वाटत असते. तर पहा, बरेच जणांना दिवसभर पूजा आहे गणपती बाप्पाची, ती करणे शक्य होत नाही, व्रत करणं शक्य होत नाही, त्यांना नोकरी असते किंवा बाहेरगावी जावे लागते, त्यामुळे व्रत करणे शक्य होत नाही. तर पहा, तुमचे संध्याकाळी जेवण झाल्यानंतर किंवा जेवणा अगोदर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र तुमची इच्छा अडचणी दूर करण्यासाठी आहे. हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला 108 वेळा मंत्र जप करायचा आहे, म्हणजे एक जपमाळ तुम्हाला करायचा आहे. तुमची विशेष इच्छा पूर्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम गण गणपती नमः. हा इच्छापूर्तीसाठी मंत्र आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून हा मंत्र जे आहे तो रात्री तुम्हाला म्हणायचा आहे. असा हा मंत्र रात्री झोपत असताना नक्की म्हणावा. श्री स्वामी समर्थ.